महंत रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यावर मोठा वाद निर्माण झालेला आहे आणि त्या वादानंतर महंत रामगिरी महाराजांवर गुन्हे ठिकठिकाणी दाखल झाले आणि ते गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच रामगिरी महाराजांना Z+ सुरक्षा मिळावी यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी राहता येथे वीरभद्र मंदिरापासून हा मोर्चा निघालेला आहे आणि गळवंती मार्गे तो आता चितळी रोडने पुन्हा वीरभद्र मंदिराकडे जात आहे. मोठ्या प्रमाणावर हिंदू बांधव जिल्हाभरातून या ठिकाणी आले आहे. जय श्रीरामच्या घोषणा देत या ठिकाणी पुन्हा हा मोर्चा हजारोंच्या संख्येने येत आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवलेली आहे.
जिस हिंदू का खून न खोले,
पानी है.
जिस हिंदू का खून न खोले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अखंड हिंदुस्थान कैवारी, मुलुख कैवारी, जनकल्याणकारी, संस्कारी, भोसले कुलदीपक, हिंदवी साम्राज्य संस्थापक, अष्टावधान जागृत, कुलवंत, नीतिवंत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, धनवंत, गुणवंत, सामर्थ्यवंत, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, समस्त हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांचा. हर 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 हर! हिंदू धर्म के, हिंदू राष्ट्र के, गो माता के, प्रभु रामचंद्र के, श्री कृष्ण भगवान के जय.
एवढं ते फायनल करू आहे ना त्याला पूर्ण.
हिंदू शक्ती.
भारत माता की जय! वंदे मातरम!
हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण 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 हरी जय जय रामकृष्ण हरे. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
जय भवानी, जय शिवाजी.
हनुमान की.
पवनसुत हनुमान की जय! श्रीराम जय श्रीराम! छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय! श्रीराम!
हिंदू धर्म की जय! सनातन हिंदू धर्म की जय! रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जय श्री राम!
या ठिकाणी ज्यांच्याकडे टोप्या वाटपाचं नियोजन आहे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! हर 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 हर! सनातन हिंदू धर्म की।
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.